नमस्कार, Annapurna J M Gमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी झणझणीत अशी मिसळ बनवणार आहे. त्यासाठी पाव किलो मटकी छान असे मोड आलेली, मी घरीच मोड आणलेत मटकीला. मटकी घेतली आणि कुकरच्या भांड्यामध्ये एक तांब्या पाणी घालून एक चमचा मीठ, एक चमचा हळद आणि किंचित असं तेल त्याच्यामध्ये टाकले. आणि हे सगळं चांगलं हलवून घेतलं आणि कुकरमध्ये मी तीन शिट्ट्या घेतल्यात. शिजवून घेतली मटकी मी. आणि तव्यामध्ये अर्धा खोबऱ्याचा तुकडा छान असा वाळलेला तो खिसून घेतला आणि लाल रंगावरती छान असा मी भाजून घेतलं खोबरं. आता खोबरं छान भाजून लाल रंगावर झाल्यानंतर थंड केलं आणि आता ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. पुन्हा मी नंतर तव्यामध्येच थोडंसं तेल घातलं आणि दोन तीन कांदे असे उभे कापून लाल रंगावरती छान असे भाजून घेतले. नंतर लसूण एक गड्डा आणि आलं असं छान त्याच्यामध्ये परतून घेतलं. आता कांद्याचा कलर एकदम छान रंग बदललेला आहे लाल रंगावरती. मग दोन टमॅटो असे बारीक चिरून तेही मी छान असे तेलात परतून घेतले, असे मऊ करून घ्यायचे. मऊ झाले आपला मसाला छान असा मऊ झालेला आहे. तो आता एका प्लेटमध्ये काढून घेतला आहे मी. ते थंड मसाला थंड झाला की आता मी ते खोबरं भाजून घेतलेलं त्याच्यामध्ये हा सगळा मसाला मी मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. आता थोडं किं एक चमचाभर जिरं मिक्सरमध्ये टाकलं आणि मिक्सरला वाटून घेते सगळा मसाला. नंतर कढईमध्ये दोन पळी तेल घातलं आणि वाटलेला सगळा मसाला आता छान असा तेलामध्ये परतून घेणार आहे. एक चमचा धणेपूड घातली आहे मी, जिरेपूड, आपला जेवणातला मसाला तो, एक चमचा लाल तिखट, गरम मसाला थोडा आणि हे छान असं परतून घ्यायचं मसाला. एखाद मिनटं झाकून मी छान असा परतून घेतला आहे. पुन्हा मसाल्याला तेल सुटल्यानंतर शिजवलेली मटकी मी त्याच्यामध्ये टाकली आणि याच्यामध्ये गरम पाणीच वापरायचं. मी गरम पाणी जितकं पाहिजे तितकं आपण त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि या प्रकारे मी आणि चवीनुसार मीठ घातलं आहे मी. छान अशी उकळी येऊ द्यायची. दहा मिनटं मी छान अशी मटकी उकळून घेतली आहे आणि मटकीला किती छान सुंदर असा कट आला आहे बघा. एकदम साधी सिंपल, जास्त मसाले न वापरता झटपट अशी ही मिसळ बनवली. बघा किती छान असा कट आला आहे मटकी. या पद्धतीने मी मिसळ पावाची मटकी बनवली. टेस्ट पण एकदम छान लागते. आता मी ही मिसळ बनवते आहे. त्यासाठी एका प्लेटमध्ये मी मटकी काढून घेतली. पहिले थोडी मटकी घेतली, नंतर आता त्याच्यावरती मी फरसाण घालणार आहे. जितकं पाहिजे तेवढं फरसाण टाकायचं. नंतर कांदा, बारीक चिरलेला कांदा तो त्याच्यावरती टाकला. आणि पुन्हा नंतर त्याच्यावरती मटकीचा कट टाकला किंवा रस्सा काही म्हणू शकता. आणि वरतून कोथिंबीर. या पद्धतीने मी मट मिसळ पाव बनवला आहे. चवीला एकदम सुंदर लागतो. Thank you.